अंबरनाथ नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून तेजश्री करंजुले पाटील यांची दमदार एन्ट्री. अंबरनाथच्या नगराध्यक्ष निवडणूक प्रक्रियेत महत्वाची नोंद झाली असून उच्च शिक्षित व चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तेजश्री पाटील या 2005 मध्ये थेट अंबरनाथकरांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलेले माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांच्या सुनबाई आहेत. शहराच्या विकासासाठी पारदर्शक, स्वच्छ आणि आधुनिक प्रशासनाचे विजन घेऊन त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या भव्य रॅलीच्या उपस्थितीत भाजपाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुले पाटील, विश्वजित करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील तसेच भाजपाचे नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा आणि मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत दाखल करण्यात आला. यावेळी तेजश्री करंजुले पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, मी भ्रष्टाचाराला संधी देणार नाही. ना मी स्वतः खाणार ना कोणाला खाऊ देणार. स्वच्छ प्रशासन हेच माझं प्राधान्य आहे. भाजपाच्या वर्तुळात असा विश्वास व्यक्त केला जात आहे की सीए म्हणून असलेला त्यांचा अनुभव शहराच्या आर्थिक व्यवस्थापनात सुधारणा घडवू शकतो आणि विकासाला गती मिळू शकते.
लेकिन ये कब कर पाएंगे? आप साथ दोगे तभी.
मी CA Tejashri Vishwajit Karanjule Patil नेहमीच प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि पारदर्शकता या मूल्यांना जीवनाचा आधार मानला आहे. अंकांच्या जगात काम करताना मी नेहमी पाहिलंय, संघटन, नियोजन आणि नीतिमत्ता यांच्यामुळे कुठलाही विकास शाश्वत होतो. आणि आज तीच व्यावसायिक दृष्टी, तीच जबाबदारी आणि समाजासाठीची बांधिलकी सोबत घेऊन विकासाचा दृढ निश्चय करत आहे. मी डोणेगावची सुकन्या. माझ्या घरातून आलेल्या वारकरी संप्रदायाचा संस्कार नेहमीच मला सत्याचा आणि सेवाभावाचा मार्ग दाखवतो. भक्ती, प्रामाणिकपणा आणि त्याग हेच आमच्या घराण्याचं बोधवाक्य आहे. मराठ्यांच्या इतिहासात वसई किल्ल्याच्या लढाईत राणे इनामदारांनी केलेली कामगिरी आजही अभिमानाने सांगितली जाते. त्या शौर्याबद्दलच इनाम म्हणून आमच्या घराला हा मान लाभला. हे घर म्हणजे केवळ चार भिंती नाहीत, ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. या घराच्या प्रत्येक विटेत संघर्ष, शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास गुंफलेला आहे. जेव्हा मी या घरात येते तेव्हा मला एक वेगळीच ऊर्जा मिळते. जणू माझे पूर्वजच मला सांगतात, अंबरनाथ शहराची लढाई लढ, पुढं जा. हा प्रवास सत्ता किंवा प्रसिद्धीसाठी नाही, हा प्रवास आहे निस्वार्थ जनसेवा आणि अंबरनाथ शहराच्या विकासासाठी. GBK ग्रुपच्या व्यावसायिक जगात काम करताना मला नेहमीच माझ्या सासरच्या मंडळींचा अमूल्य आधार लाभला. व्यावसायिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना माझे पती विश्वजित करंजुले पाटील यांनी मला सदैव खंबीर साथ दिली. संयम आणि निश्चय हे गुण मी त्यांच्याकडूनच आत्मसात केले आहेत. माझे सासरे गुलाबराव करंजुले पाटील यांनी आत्मसात केलेला निस्वार्थ सेवेचा मार्ग मला नेहमी प्रेरणा देतो. आज जे काही साध्य केलं आहे त्यामागे त्यांच्या पाठिंब्याची ताकद आहे. आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाचा हक्क जपण्यासाठी, प्रत्येक तरुण व तरुणीला जीवनात प्रगती करण्याची योग्य संधी मिळावी म्हणून आणि अंबरनाथमधील प्रत्येक कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून मी पूर्ण मनाने कार्य करण्याचा संकल्प केला आहे. माझ्या हृदयात एकच ध्यास आहे, अंबरनाथचा सर्वांगीण विकास. या वाटचालीत श्रद्धा, सेवा आणि संकल्प हाच माझा मार्ग आहे. शिवशंभू मला शक्ती दे.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber newsला सबस्क्राईब करा.